उपवासाचे दिवस म्हणले की घरोघरी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आज मी येथे उपवासासाठी चालणारा अख्ख्या राजगिऱ्याचा हलवा बनवणार आहे. याआधी मी राजगिऱ्याचे अनेक वेगवेगळे पदार्थ दाखवले, तेही बघायचेत. यासाठी मी येथे एक वाटी भरून राजगिरा घेतलाय. हा राजगिरा पाण्याने 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. राजगिरा उपवासालाच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीने एरवीसुद्धा आपण खाऊ शकतो. राजगिरा शिजण्यासाठी थोडासा जड असतो, त्यामुळे शक्यतो कुकरमध्ये शिजवून घ्या, म्हणजे पटकन शिजल्या जातो. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये दुप्पट पाणी टाकायचे आणि मंद आचेवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. राजगिरा अगदी मस्त शिजलाय. या पद्धतीनं राजगिऱ्याचा हलवा एकदा नक्कीच करून बघा. एकदा खाल्ल्यानंतर तुम्ही परत परत कराल. जाड बुडाची कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचे. तूप चांगलं गरम करून घ्यायचे. या तुपामध्ये घरामध्ये जे असतील ते ड्रायफ्रूट हलकेसे परतून घ्यायचे. मी येथे काजू, बदाम, मनुका आणि पिस्ता घेतलाय. ड्रायफ्रूट काढून घेऊयात. याच गरम तुपामध्ये शिजून घेतलेला राजगिरा टाकायचा आहे व व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. या राजगिऱ्याच्या हलव्यामध्ये येथे आपण टाकणार आहोत गूळ. बरेच जण साखरही टाकतात, पण गुळामधला राजगिऱ्याचा हलवा चवीला अप्रतिम लागतो. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. गूळ टाकल्यानंतर जायफळ आणि वेलची पावडर टाकून हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि चांगलं गुळामध्ये शिजून घ्यायचं आहे. राजगिरा गुळामध्ये टाकल्यानंतर त्याचा पक्का पाक होणार नाही याची काळजी घ्या आणि हलकासा शिजला की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. हा हलवा फार दाट नसतो, असा रसरशीतच बनवतात. दिसायला अगदी सुरेख, तितकाच चवीलाही अप्रतिम होतो. गरमागरम आणि पौष्टिक असा राजगिऱ्याचा हलवा तयार आहे. रेसिपी तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. पण रेसिपी फक्त बघायची नाही तर ती घरी करूनसुद्धा बघायची. कशी वाटली, कशी झाली ती मला कमेंट करून सांगायचं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.